नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. कांदा चोरी उघड, सामोडे शिवारात पिकअप वाहनासह आरोपींना अटक. सफाई कामगारांच्या विविध मागण्यांसंदर्भात लाल बावटा युनियनतर्फे मनपा आयुक्तांना निवेदन. प्रलंबित मागण्यांसाठी बारा बलुतेदार समन्वय समितीकडून जिल्हा प्रशासनास निवेदन सादर. महात्मा गांधी पुतळा चौकात शुद्ध पाण्याची नासाडी. नेर गावात होते पथनाट्याद्वारे रस्ता सुरक्षा जनजागृती. भीम आर्मी प्रमुख ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्याची मागणी. भ्रष्ट दोषी प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अन्यथा उपोषणाचा इशारा, दक्ष पत्रकार संघाची मागणी. सायकलवर भ्रमंती करत कोल्हापूरचा अवलिया करतो कोरोनाविषयक जनजागृती. आणि करार संपलेल्या भूखंडधारकांना नोटीसी बजावा, स्थायी सभेत सभापती बैसाणे यांचे अधिकाऱ्यांना निर्देश. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. सध्या कांद्याचे भाव वधारल्याने कांदा सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेला आहे. मात्र कांद्याच्या किमती पाहून चोरांनी आपला मोर्चा कांद्याकडे वळविला आहे. Dhule जिल्ह्यातील सामोडे गावात नुकतीच अशी कांदा चोरीची घटना उजेडात आली आहे. यातील आरोपींना ताब्यात घेत तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Dhule जिल्ह्यातील पिंपळनेर तालुक्यातील सामोडे शिवारात किरण घाटे यांचं शेत आहे. त्यांनी आपल्या चाळीत कांदा साठवून ठेवला होता. रात्री पिकअप वाहनात तीन ते चार जण कांदा भरतानाचे दृश्य योगेश घाटे यांनी पाहिले व तशी माहिती शेतमालक किरण घाटे यांना दिली. त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठत चोरांना पिकअप वाहनासह पकडले व त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. विशेष म्हणजे सामोडे गावात आठ दिवसांपूर्वीच माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट ज्ञानेश्वर विखंडे यांचे देखील आठ क्विंटल कांदे चाळीतून चोरीस गेले होते. ती घटना ताजी असताना दुसरी ही कांदा चोरीची घटना उजेडात आली आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये घबराट निर्माण झाली आहे.
पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सामोडे शिवारात कांदा चाळीतून कांदा चोरी करताना नाशिक जिल्ह्यातील तीन आरोपींना अटक करण्यात आलेली असून त्यांचा मेन साथीदार अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेला आहे. सदर आरो-, आर-, अटक आरोपीकडून पिकअप टेम्पो व कांदा असा एकूण तीन लाख चार हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर अटक आरोपी हे पोलीस कस्टडीत आहे. अधिक चौकशी चालू आहे.
लाल बावटा मनपा कामगार युनियनतर्फे मनपातील सफाई कामगारांच्या विविध मागण्यांसाठी मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. सदर मागण्या लवकरात लवकर सोडवण्याची विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सफाई कामगारांना व ऑफिस कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात यावा. दिवाळी ॲडव्हान्स रक्कम पन्नास हजार रुपये करण्यात यावी. रोजंदारी व बदली कामगारांना रक्कम रुपये दहा हजार दिवाळी ॲडव्हान्स म्हणून देण्यात यावी. सफाई कामगारांचे वारसदार नोकरीसाठी एक महिन्याच्या आत शासनाचा जी आर असताना सुद्धा सफाई कामगारांच्या वारसांना नोकरी एक महिन्याच्या आत लागावी. सफाई कामगारांचे काम हे घाणीत असल्याने ते जास्त दिवस नोकरी करू शकत नसल्याने त्यांना शासनाच्या जी आर प्रमाणे वीस वर्ष सेवा झालेल्या सफाई कामगारांना स्वेच्छा निवृत्ती देण्यात यावी. सफाई कामगारांच्या चारशे जागा मंजूर आहे. त्या ठिकाणी बदली कामगार व रोजंदारी कामगार यांना प्राधान्यक्रम देण्यात यावा. तसेच कोरोनाच्या साथीत सफाई कामगार काम करीत असल्याने त्यांचे बदली कामगार व रोजंदारी सफाई कामगारांच्या कायम आस्थापना घेण्यात याव्यात. रोजंदारी व बदली कामगारांच्या दर सहा महिने माननीय कामगार आयुक्त साहेब यांच्या कार्यालयातील पत्रानुसार वेतनात वाढ करण्यात यावी. कामगारांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना पदोन्नती देण्यात यावी. सफाई कामगारांच्या शिक्षणाची अट न ठेवता त्यांना बारा वर्षाची पदोन्नती देण्यात यावी. शमीम बानो मुस्ताक शेख हे हयात असताना पती पत्नी यांना मुलबाळ नसल्याने त्यांनी हयातीत फरदीन अल्ताफ शेख यांच्या नावाने प्रतिज्ञापत्र करून दिलेले आहे. त्याप्रमाणे त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर नामनिर्देशित म्हणून फरदीन अल्ताफ शेख यांना नोकरीत सामावून घेण्यात यावे. महानगरपालिकेत एकूण एकशे चौदा कामगारांना खोल्या देण्यात आल्या असून राहिलेल्या सर्व कामगारांना देवपूर येथील एकशे अकरा व एकशे बारा मध्ये व कॉटन मार्केट जवळील जागा सफाई कामगारांना खोल्या बांधून देण्यात याव्यात. सफाई कामगारांना दिवाळी बोनस देण्यात याव्या आदी मागण्या या निवेदनात करण्यात आल्या आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास सफाई कामगार आंदोलन करतील व त्याची सर्वस्वी जबाबदारी ही Dhule मनपावर राहील याची नोंद घ्यावी असे निवेदनात म्हटले आहे.
माझं नाव दिलीप यशवंत वाघ, लाल पावटा युनियनचे अध्यक्ष. सफाई कामगारांची एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून भरती नाही आहे. दोन हजार सोळापासून चारशे जागा मंजूर आहेत. बदली कामगार आणि रोजंदारी यांना कमी रोजात काम भेटतं. आज जो रोज आहे त्यांच्या कायम आस्थापनाच्या प्रमाणे त्यांना देण्यात यायला पाहिजे. तसेच चारशे जागा बदली रोजंदारीतूनच भरण्यात यावं, दुसरं त्यांना दुसऱ्यांना अन्याय नाही व्हायला पाहिजे, यासाठी आमची लढा चालू आहे. ते आम्ही आयुक्त साहेबांकडे निवेदन देतो आहे. तसेच महापौर, सभापती तसेच आमदार साहेब सगळ्यांना निवेदन देतो आहे. जिल्हा अधिकाऱ्यांना पण निवेदन देतो.
बारा बलुतेदार समन्वय समिती महाराष्ट्र राज्यातर्फे विविध मागण्यांसाठी Dhule जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात आलं. Dhule जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत हे निवेदन माननीय मुख्यमंत्र्यांना देखील पाठवण्यात आलं आहे. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की बारा बलुतेदारांना स्वतंत्र चार टक्के आरक्षण द्या, बारा बलुतेदारांसाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा, महाविकास आघाडीतील तीनही पक्षांनी बलुतेदारांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी प्रत्येकी एक एम एल सी द्यावी. या मागण्यांसाठी अनेक वर्षापासून माजी खासदार व माजी आमदार हरिभाऊ राठोड तसेच बारा बलुतेदार समाजाचे इतर नेते पाठपुरावा करीत आहे. मात्र अजूनही हा प्रश्न मार्गी न लागल्याने माननीय हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली बारा बलुतेदार समाज बांधवांनी आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हे व तालुक्यात सदृश्य मार्गाने आंदोलन केलं. आपल्या न्याय हक्कासाठी सरकारला मागण्यांचं लेखी निवेदन देण्यात आलं. यावेळी पराग अहिरे, प्रकाश बाविस्कर, दिनेश वाडिले, भानुदास पारोळेकर, विजय अहिरे आदी उपस्थित होते.
दिनांक एकोणतीस दहा दोन हजार वीस रोजी बाला बारा बलुतेदार समन्वय समिती महाराष्ट्र राज्य आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय हरिभाऊ राठोड यांच्या अध्यक्षतेखाली आज संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा अधिकाऱ्यांना बारा बलुतेदारांसाठी चार टक्के आरक्षणच्या मागणीचं निवेदन देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे यांना आपल्या माध्यमातर्फे नम्र विनंती करतो की आजपर्यंत ओबीसींना जे काही आरक्षण देण्यात आलं आहे त्यामध्ये जे काही बारा बलुतेदार आहे, बारा जाती आहेत, यांच्यावर नेहमी अन्याय होत आहे. हा अन्याय दूर व्हावा आणि त्यांना सेपरेट चार टक्के आरक्षण मिळावं अशी नम्र विनंती मी आपल्या माध्यमातर्फे माननीय मुख्यमंत्री आणि तमाम महाराष्ट्रातील जनतेला करतो. आमच्यावरचा अन्याय दूर व्हावा आणि आम्हाला आरक्षण मिळावं.
आमचं आर्थिक महामंडळाची स्थापना व्हावी आणि प्रत्येक बारा बलुतेदारांना एक एम एल सीचं प्रतिनिधित्व द्यावं, अशा प्रमुख मागण्या आम्ही आपल्यामार्फत करीत आहोत. धन्यवाद.
एकीकडे आठ आठ दिवस नळांना पाणी येत नाही, मात्र दुसरीकडे पाईपलाईन फुटून हजारो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होते. Dhule शहरातील महात्मा गांधी पुतळा चौकात ही समस्या दिसून आली. Dhule मनपाचे अधिकारी, कर्मचारी, नगरसेवक, महापौर या रस्त्यावरून जात नसतील का? त्यांना ही फुटलेली पाईपलाईन दिसली नसेल का? असे म्हणत नागरिकांनी मनपा प्रशासनावर रोष व्यक्त केला. Dhule शहरातील गांधी पुतळा चौकात जवळजवळ पंधरा दिवसापासून पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर पाणी वाया जात असल्याची तक्रार यावेळी स्थानिक नागरिकांनी केली आहे. याबाबत मनपा प्रशासन कोणत्याही प्रकारचे लक्ष देत नसून पंधरा दिवसांपासून या ठिकाणी अपघात होतात. गाड्या पाणी वाहत असल्याने घसरतात व अनेक नागरिकांचे अपघात होतात, त्यांना दुखापत होते. तसेच एकीकडे मनपा प्रशासनाकडून आठ आठ दिवस पाणी येत नाही, परंतु अशा प्रकारे हजारो लिटर पाणी दररोजचं वाया जात आहे. पंधरा दिवसापासून हे पाणी वाया जात आहे, तरी झोपेचं सोंग घेणाऱ्या मनपा प्रशासनात जाग येईल का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.
मंगलाबाई माळी, टपरीवाली आजी. पाणी पंधरा दिन आहे ना बाहेर आहे ना आठे गावमा पाणी नाही पिवाले आणि आठे पाणी बंद करायला येतच नाही. लोकांच्या पटपट्या पड जाती, दल्ला माणसे पड जातच. कटला कितला होई घ्यात पाणी वय व्हायचं.
किती दिवसापासून चालू आहे?
पंधरा दिवसपासून चालू आहे. नगरपालिका लक्ष देत नाही, काय काम नाही, निवडी येतच नाही, ध्यान देतच नाही.
रस्ते अपघातातील वाढता मृत्यूदर लक्षात घेता हे अपघात रोखण्यासाठी नेरगावात रस्ता सुरक्षा जनजागृती मोहिमेची सुरुवात करण्यात आली आहे. पथनाट्य करीत समाज प्रबोधनाच्या माध्यमातून रस्ता सुरक्षेचे महत्त्व लोकांना पटवून देण्यात येत आहे. राज्यात दरवर्षी सरासरी हजारो लोकांचा अपघातामध्ये मृत्यू होतो. तसेच या अपघातामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्या ऐंशी टक्के लोकांचे वय हे साधारणपणे अठरा ते तीस वयोगटातील असते. त्यामुळे आता रस्ता सुरक्षेचे महत्त्व लोकांना कळावे यासाठी Dhule जिल्ह्यात भारत सरकार Ministry of Road Transport and Highway यांच्या अंतर्गत असलेल्या साक्री तालुक्यातील संत तुकाराम सामाजिक संस्थेमार्फत रस्ता सुरक्षा अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. या रस्ता सुरक्षा अभियानात केवळ वाहतूक नियमांची कठोर अंमलबजावणी करणे हा या मोहिमेचा उद्देश न ठेवता समाज प्रबोधनातून रस्ता सुरक्षेचे महत्त्व लोकांना पटवून देण्यात येणार आहे.
असे सचिव प्रवीण सोनवणे सर यांनी सांगितले. दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार वीस ते दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार वीस दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा लगत असलेल्या दहिवेल ते कुसुंब्यापर्यंत येणाऱ्या दहिवेल, किरवाडे, घोडदे, चडवेल, आष्टाणे, साक्री, तामसवाडी, इच्छापूर, नेर, कुसुंबा या गावांमध्ये रस्ता सुरक्षा मोहीम राबवली जाणार आहे. याचाच एक भाग म्हणून दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी म्हसदी फाट्यावर सादर केलेल्या पथनाट्यातून हेल्मेट व सीट बेल्टचा वापर, वाहतुकीची नियम, वाहतुकीची चिन्हे, रस्ता वापर करता म्हणून आपली जबाबदारी, वाहन कायद्यातील नवीन बदल, दंड आकारणी, अपघात समयी करावयाची मदत व कर्तव्याबद्दल पथनाट्य कलाकार दिघेन वाघ, मंगळे भालेराव यांच्यामार्फत जनजागृती करण्यात आली. वाहन चालकांच्या प्रबोधनासाठी भारत सरकार Ministry of Road Transport and Highway यांच्या अंतर्गत असलेल्या संत तुकाराम सामाजिक संस्थेमार्फत वाहतूक नियमांची माहिती पुस्तिका नावाची एक नियमावली तयार करण्यात आली आहे. रस्ता सुरक्षा जनजागृती मोहिमेच्या यशस्वीतेसाठी गौतम पिंपळे, विशाल साळवे, राज्य परिवहन महामंडळाचे सहाय्यक निरीक्षक राजेंद्र पान पाटील, प्रशासकीय अधिकारी ग्रामपंचायत नेर बी एच पाटील विशेष परिश्रुत म्हणून उपस्थित होते.
जागतिक अपघातांपैकी साठ टक्के अपघात हे आपल्या भार आपल्या देशात होतात. दोन हजार अठरामध्ये भारतात अपघातामुळे एक लाख एकावन्न हजार लोक मृत्युमुखी पडले. याचे मुख्य कारण म्हणजे वाहनांची वाढती संख्या, दारूच्या प्रादुर्भावामुळे आणि सामान्य वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघनामुळे होतात. देशात महाराष्ट्राचा अपघातामुळे दुसरा क्रमा क्रमांक लागतो. या यासाठी समाज प्रबोधनाची गरज आहे. यासाठी रस्ते वाहतूक व राष्ट्रीय महामार्ग मंत्रालय, रोड सेफ्टी सेल, भारत सरकार यांच्या अंतर्गत संत तुकाराम सामाजिक संस्था साक्री, जिल्हा Dhule यांच्यामार्फत रस्ता सुरक्षा जाणीव जागृती मोहीम नेर गावामध्ये विविध उपक्रमांच्या माध्यमातून रस्ते सुरक्षेसाठी प्रबोधनाचे का कार्य करत आहे. त्यात हेल्मेट वापर, वाहतुकीचे संकेतचिन्ह आणि रस्ता वापर करता म्हणून सामान्य नागरिकाची जबाबदारी या याविषयी मार्गदर्शन केले जात आहे. या संस्थेमार्फत साक्री तालुक्यात आठ गावांची निवड व Dhule तालुक्यात दोन गावांची निवड करण्यात आलेली आहे. यामध्ये गावागावामध्ये रॅली राहील, निबंध स्पर्धा राहील आयोजित करण्यात येतील आणि या माध्यमातून या संस्थेच्या अंतर्गत समाज प्रबोधनाचे काम केले जाणार आहे.
भीम आर्मी प्रमुख ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांना त्वरित झेड प्लस सुरक्षा देण्याबाबतच्या मागणीचं निवेदन Dhule जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. निवेदनाच्या प्रती राष्ट्रपती, केंद्रीय गृहमंत्री आदींना देखील पाठवण्यात आल्या आहेत. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की उत्तर प्रदेश येथील बुलंदशहरात पोटनिवडणुकीच्या वेळी ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्या गाडीच्या ताफ्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. हा हल्ला लक्षात घेता सुरक्षेच्या दृष्टीने व आगामी काळात होणाऱ्या निवडणुका लक्षात घेऊन ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद व त्यांच्या सहकाऱ्यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्यात यावी. उत्तर प्रदेशामध्ये हल्ल्याची चौकशी करून आरोपींना लवकरात लवकर जेरबंद करण्यात यावं अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर राहुल वाघ, संजय चव्हाण, किशोर उशिरे, निशांत मोरे, रामकृष्ण नेरकर, राजूभाऊ तावडे, संतोषभाऊ शिंदे, मयूर बनसोडे, राजू नेरकर, रविभाऊ खैरनार, रईस इक्बाल शहा, योगेंद्र चव्हाण आदींच्या सह्या आहेत.
गेल्या आठ दिवसापूर्वी बुलंदशहर उत्तर प्रदेशात जी पोटनिवडणूक सुरू आहे तिथं आझाद समाज पार्टीचं उमेदवार उभा करण्यात आलेला आहे. त्या ॲडव्होकेट चंद्रशेखरभाई आझाद बिहारच्या दौऱ्यावरनं येऊन बुलंदशहरमध्ये प्रचार आपोट आटोपून येत असताना सहारनपूर सहारनपूरकडे जात असताना त्यांच्यावर काही जातीवादी व मनुवादी पक्षांच्या त्यांची जी आसपाची जी ताकद वाढली आहे ती त्यांना सहन झाली नाही, त्याच्यामुळे सहा राऊंड फायरिंग भाईंच्या ताफ्यावर करण्यात आली. त्याचा आम्ही Dhule जिल्ह्याच्या वतीने तीव्र धिक्कार व्यक्त करतो. तसेच ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद, आझाद समाज पार्टीचे प्रमुख व भीम आर्मीचे संस्थापक, भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष विनयभाई रतन, कमलभाई वालिया महासचिव भीम आर्मीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष मंजितभाई नोटियाल या चारी भावांना आमच्या चारी भावांना झेड प्लस सुरक्षा केंद्र शासनाने त्वरित पुरवण्यात यावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल. कारण की आज आमच्या भाईंवर हल्ले होत आहेत. योगी सरकार जे आहे तिथं जंगलराज चालू आहे, महिलांवर अन्याय अत्याचार होत आहेत आणि भीम आर्मी व आझाद समाज पार्टी पूर्ण ताकदीने त्या मनुवादी योगी सरकारच्या विरोधात लढत आहे आणि त्यांच्या पोटात तेच दुख दुखत असल्यामुळे भाईंना संपवण्याचं त्यांचं कटकारस्थान हे कधीच त्यांचं स्वप्न पूर्ण होणार की भीम आर्मी ही वाघांची सेना आहे, बाबासाहेबांच्या भीमसैनिकांची लढाऊ संघटना आहे, काही करू शकत नाही. पण तरीही आम्ही लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने लढणारे आहोत, संविधान मानणारे असल्यामुळे आम्हाला भारतीय संविधानानुसार झेड प्लस सुरक्षा या चारही भावांना लवकरात लवकर देण्यात यावी या मागणीसाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन सादर करत आहोत. जय भीम, जय शिवराय.
प्रादेशिक परिवहन अधिकारी भरत कळसकर व नाना बच्छाव यांच्या भ्रष्टाचाराला विरोध म्हणून प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात जनआंदोलन सुरू आहे. चार दिवस उलटले तरी अद्याप दखल घेतली जात नसल्या कारणाने आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा आज एकोणतीस रोजी दिलेल्या निवेदनात करण्यात आला आहे.
प्रादेशिक परिवहन अधिकारी भरत कळसकर व नाना बच्छाव यांच्या लाचखोरी व भ्रष्टाचाराविरोधात दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार वीस पासून दक्ष पत्रकार संघाकडून मोठ्या प्रमाणात जनआंदोलन सुरू आहे. अद्यापही या आंदोलनाची दखल घेतली जात नसल्याने हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आंदोलनाप्रसंगी भ्रष्टाचारासंबंधी प्रादेशिक परिवहन अधिकारी भरत कळसकर व नाना बच्छाव यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, त्यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणी केली जात आहे. मागण्या मान्य न केल्यास आमरण उपोषणाचा इशारा देखील देण्यात आला आहे. आंदोलनाप्रसंगी बापू बागुल, ईश्वर शेळके, आकाश रामराजे, भगवान बाविस्कर, मायाताई कढरे, सतीश परदेशी आदी उपस्थित होते.
प्रादेशिक परिवहन कार्यालय Dhule या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून भरत कळसकर व नाना बच्छाव यांच्या विरुद्ध जनआंदोलन छेडण्यात आलेलं आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयातले जे काही ए आर टी ओ आहेत त्या ए आर टी ओंनी सांगितलं की बाबा तुम्ही जे काही आंदोलन करता आहे त्या आंदोलनामध्ये भरत कळसकर असतील किंवा नाना बच्छाव असतील यांच्यावर कारवाई ही वरच्या लेवलवर होते. परंतु मला असं म्हणायचं आहे की नाना बच्छाव यांनी ज्या पद्धतीने जे कार्य केलेलं आहे, सीमा तपासणी नाक्यावरून मुख्यमंत्री कार्यालयातून जो काही आदेश येतो त्या आदेशाची मी अंमलबजावणी करून पैसे गोळा करतो व पैसे गोळा करून भरत कळसकर वरिष्ठ अधिकारी यांना देतो, नाशिकला पोहोचवतो. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत मला हप्ते द्यावे लागतात. याचा अर्थ प्रादेशिक परिवहन कार्यालय जे काही महाराष्ट्राचं आहे त्याच्यामध्ये ही संपूर्ण साखळी आपल्याला दिसून येते. म्हणून मुख्यमंत्री साहेबांना माझी एक विनंती असेल, महाराष्ट्राचे जे काही मुख्यमंत्री आहेत बाळासाहेब ठाकरेंनी, हिंदी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आपली शिवसेना उदयास आणली आणि शिवसेना उदयास आणत असताना आमचे जे काही लाडके नेते आहेत उद्धवजी ठाकरे, आज ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत. परंतु असे नालायक नाना बच्छाव सारखे जे काही अधिकारी असतात ते अधिकारी आपल्या खुर्चीचा दुरुपयोग करतात. त्या दुरुपयोगातून मुख्यमंत्री कार्यालयाचं नाव जे काही आहे ते दूषित करीत आहेत. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री साहेब उद्धवजी ठाकरे व त्यांचे जे काही अधिकारी असतील, त्यांच्या अखत्यारीतले जे काही अधिकारी त्यांचं काम पाहतात त्यांना मी विनंती करतो की प्रादेशिक परिवहन कार्यालय Dhule येथे कार्यरत असलेले भरत कळसकर व नाना बच्छाव यांनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्री कार्यालयाचा जो काही बदनामकारक षडयंत्र रचून व्हिडिओ व्हायरल केलेला आहे त्याची चौकशी होऊन या दोघांवर मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. त्यांनी जमवलेली जी काही संपत्ती आहे त्या संपत्तीचा या ठिकाणी चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे की जेणेकरून एक चारित्र्यवान मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राला लाभलेला आहे, अशा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रींवर कुठल्याही प्रकारचा शिंतोडा उडणार नाही, त्या कार्यालयावर शिंतोडा उडणार नाही याची दक्षता घेऊन या भ्रष्ट अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबन करून गुन्हे दाखल होऊन यांची संपत्ती जमा केल्या गेली पाहिजे. जोपर्यंत ही कार्यवाही होत नाही तोपर्यंत दक्ष पत्रकार संघाकडून कुठल्याही प्रकारचं आंदोलन हे मागे घेतले जाणार नाही.
कोरोना पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील नितीन नांगनूरकर हे सायकलवर भ्रमंती करत लोकांमध्ये जनजागृती करीत आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नगर, नाशिक अशा शहरांमधून जनजागृती करत ते आता Dhule शहरात दाखल झाले आहेत. सध्या संपूर्ण जगात कोरोनानं थैमान घातलं असून कोरोनाला थोपवण्यासाठी शासन आपापल्या परीने प्रयत्न करीत आहे. त्यासाठी टीव्ही, वृत्तपत्रे, सोशल मीडियाद्वारे जनजागृती करण्यात येत आहे. टाळेबंदी उठवल्यानंतर कोरोना अजून गेला नसल्यानं कोरोना प्रतिबंधात्मक उपायांमध्ये ढिलाई नको असं नुकतंच पंतप्रधानांनी आपल्या भाषणात म्हटलं होतं. त्याला अनुसरून सोशल डिस्टन्स, मास्क, सॅनिटायझरचा वापर, हात साबणाने स्वच्छ धुणे आदी कोरोना प्रतिबंधात्मक उपाय सांगत हा अवलिया जनजागृती करीत आहे.
नांगनूरकर, मुक्काम पोस्ट आंबोली, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. मी कोल्हापूरनं सायकलवरनं कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर, नाशिक, नंदुरबार, Dhule. धुळ्यावरनं आता दोन दिवस इथे धुळ्याला फिरणार, तिथून रावेर, जळगाव, भुसावळ, जालना, अकोला असं करत संपूर्ण महाराष्ट्र फिरणार कोरोनाच्या जनजागृतीसाठी. कोरोनापासून सावध राहा, कोरोनापासून वाचवा आणि सुरक्षित घरी राहा, सुरक्षित राहा असा संदेश देत देत आता पूर्ण महाराष्ट्र फिरालो.
आज झालेल्या मनपाच्या स्थायी सभेत नगरसेवक अमोल मासोळेंच्या एका प्रश्नांना उत्तर देताना करार संपलेल्या भूखंडधारकांना नोटीसी बजावा असे स्पष्ट निर्देश सभापती सुनील बैसाणे यांनी दिले. तसेच बाजार फी वसुली संदर्भात आरोप झाल्याने हा विषय तहकूब करण्यात आला. करार संपलेल्या भूखंडधारकांना नोटीस बजावण्यात याव्यात. काही अडचण आल्यास मी स्वतः अधिकाऱ्यांसोबत नोटीस बजावण्याची कारवाई करेल अशी स्पष्ट भूमिका सभापती सुनील बैसाणे यांनी घेतली. बाजार फी न भरणारे फेरीवाले, विक्रेते यांना दंड आकारण्याचा विषय आजच्या सभेत ठेवण्यात आला. मात्र बाजार फी वसुली संदर्भात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप विरोधी सदस्यांनी केल्याने हा विषय तहकूब करण्यात आला.
या ऑनलाईन स्थायी सभेला सभापती सुनील बैसाणे, उपायुक्त गणेश गिरी, नगरसेवक अमोल मासुळे, नगरसेवक युवराज पाटील, नगरसेवक संतोष खताळ, नगरसेवक कमलेश देवरे आदी उपस्थित होते.
या Dhule शहराच्या विकासासाठी या Dhule शहराचा आणि महानगरपालिकेच्या जडणघडणामध्ये आपण सर्वजण एकत्रित एकत्र साथ देऊन हातात हात घालून आपण येणाऱ्या काळामध्ये काम करूया, अशा पद्धतीची मी माझ्या सर्व बांधवांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या या स्थायी समितीच्या बैठकीमध्ये मी सर्व विभागातील विभाग प्रमुख यांनी ज्यांनी आपल्या आर्थिक बजेटमध्ये माहिती दिलेली आहे Dhule महानगरपालिकेच्या याच्यामध्ये, त्या सर्व विभागाच्या विभाग प्रमुखांच्या माहिती रनाळकर साहेब आपल्याला उपलब्ध झाल्या असतील, ज्यांनी आपल्याला माहिती दिली असेल त्यांची माहिती, ज्यांनी आपल्याला माहिती दिली नसेल त्यांची माहिती, आणि बजेटमध्ये आपण तहकूब सभेच्या वेळेस सांगितलं होतं की ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आपल्याला बजेट सादरीकरण करत असताना मदत किंवा माहिती दिलेली असेल त्या सर्वांच्या आपण त्यांचं कामच आहे, परंतु ज्यांनी दिलेली नसेल त्यांच्यावर आपण त्यावेळेस सांगितलं होतं की यांनी त्यांच्या कामामध्ये कुचराई केलेली आहे, कामामध्ये हलगर्जीपणा केला आहे, अशा पद्धतीने त्यांना त्यांच्यावर प्रशासनाच्या वतीने कारवाई करण्यासाठी आपण सांगितली होती आणि आपण ती कराल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी यामध्ये दुर्लक्ष केले असेल त्यांना प्रत्यक्षात माझ्या कॅबिनमध्ये येऊन चर्चा करण्यास का विलंब केला अशा पद्धतीने त्या पद्धतीने विचारणा करूया आणि त्या पद्धतीने त्यांच्या सर्व्हिस पुस्तकमध्ये नोंद करण्यात यावी. हे याच्यामध्ये आता कुठल्याही पद्धतीचा हलगर्जीपणा केला जाणार नाही.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कांदा चोरी उघड, सामोडे शिवारात पिकअप वाहनासह आरोपींना अटक. सफाई कामगारांच्या विविध मागण्यांसंदर्भात लाल बावटा युनियनतर्फे मनपा आयुक्तांना निवेदन. प्रलंबित मागण्यांसाठी बारा बलुतेदार समन्वय समितीकडून जिल्हा प्रशासनास निवेदन सादर. महात्मा गांधी पुतळा चौकात शुद्ध पाण्याची नासाडी. नेरगावात होते पथनाट्याद्वारे रस्ता सुरक्षा जनजागृती. भीम आर्मी प्रमुख ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांना झेड प्लस सुरक्षा पुरवण्याची मागणी. भ्रष्ट दोषी प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अन्यथा उपोषणाचा इशारा, दक्ष पत्रकार संघाची मागणी. सायकलवर भ्रमंती करत कोल्हापूरचा अवलिया करतो कोरोनाविषयक जनजागृती. आणि करार संपलेल्या भूखंडधारकांना नोटीसी बजावा, स्थायी सभेत सभापती बैसाणे यांचे अधिकाऱ्यांना निर्देश.
आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.